निवृत्त Brigadier Hemant Mahajan सर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, त्यांच्याकडे आपण जाऊयात. निवृत्त Brigadier Hemant Mahajan सर, आता आपण बघतोय की आधी तर युएसनं हल्ला केलेला होता इराणवर, त्याच्यानंतर आता इराणनंही एक प्रकारे थेट आव्हान दिलेलं आहे अमेरिकेला असं म्हणता येईल, कारण त्यांच्या लष्करी तळावर हल्ला केला आहे. आता पुढे या युद्धाचं स्वरूप काय असू शकतं, कुठपर्यंत हे युद्ध जाऊ शकतं?
असं आहे, याचं उत्तर सरळ आणि साफ आहे.
हम्म हम्म
अजून सुद्धा लढण्याची क्षमता इराणकडे भरपूर आहे.
हम्म
मानलं जातं की त्यांच्याकडे तीन हजारहून जास्त क्षेपणास्त्र असावी, त्याच्यातले त्यांनी फक्त पाचशे सहाशे आतापर्यंत वापरलेली आहे. शंभर दोनशे इस्रायलच्या हल्ल्यात बर्बाद झालेली आहे.
हम्म
पण अजून सुद्धा त्यांच्याकडे शस्त्रांचा साठा हा भरपूर आहे, कारण आपलं हे जे इराण आणि इस्रायलचं युद्ध आहे फक्त हवेतनं होत आहे.
हम्म
या दोन्ही देशांच्या सीमा एकमेकाला लागलेल्या नाही आहेत, म्हणून इथे जमिनी युद्ध हे होतच नाहीये.
हम्म हम्म हम्म
जर तुमच्याकडे मिसाईल्स असतील, जर तुमच्याकडे ड्रोन्स असतील तर तुम्ही हे युद्ध लढू शकता. तर तो एक भाग झाला.
हम्म हम्म
दुसरा जो आता जो हल्ला करतायत ते अमेरिकेवरती, अमेरिकेच्या मेनलँडवरती हल्ला करण्या इतकी करण्या करण्यासाठी जेवढी लंब्या दुरीची क्षेपणास्त्र लागतात ती इराणकडे नाही आहेत.
हम्म हम्म
परंतु अमेरिकेच्या जवळजवळ पन्नास साठ हजार सैनिक जे आहे हे वेस्टर्न एशिया म्हणजे मध्य पूर्वमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी त्यांचे लष्करी तळ आहेत.
हम्म
तर आता इराण त्यांच्या लष्करी तळावरती हल्ले करत आहे, हा थोडक्यात त्याचं उत्तर आहे.
हम्म
आणि परंतु हे लष्करी तळ सुद्धा हे लष्करी असल्यामुळे ज्यांचं अँटी एअरक्राफ्ट डिफेन्स सिस्टीम वगैरे ही चांगली असते, तर त्याच्यामुळे त्याच्यामध्ये त्यांचं काही फारसं नुकसान होणार नाही.
हम्म हम्म
आणि जेवढी ताकद अमेरिकेकडे आहे, अर्थातच इराणकडे ती त्यांची ताकद पुष्कळच कमी आहे, परंतु अजून सुद्धा इराणचा स्टॅमिना लढण्याचा पुष्कळ शिल्लक आहे.
हम्म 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 हम्म
इस्रायलचा तर आहेच आहे, अमेरिकेकडे ताकद आहेच आहे. तर त्याच्यामुळे हे युद्ध अजून पुष्कळ दिवस चालेल असं आपल्याला म्हणता येईल.
हम्म हम्म पण एक प्रकारे ज्या पद्धतीनं महासत्ता आहे अमेरिका आणि त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणामध्ये संरक्षणावर खर्च सुद्धा केला जातो, संरक्षण क्षेत्रावर, अशामध्ये आता हे खुलं आव्हान जेव्हा इराण देतोय त्यावेळेला एक प्रकारे आत्मघातकी हा डिसिजन म्हणता येईल का इराणसाठी?
असं आहे की आजकाल जी ताकद असते ही ताकद नुसती शस्त्र तुमच्याकडे किती याच्यावरती मेजर केली जात नाही.
हम्म हम्म हम्म
लहानसे देश मोठ्या देशांना सुद्धा आव्हान देऊ शकतात.
हां,
आणि त्याचं सरळ उदाहरण आहे की युक्रेन युक्रेननी रशियासारख्या एका मोठ्या देशाला म्हणजे अगदी घुटणे टेकायला भाग पाडलेला आहे, कारण त्यांनी ड्रोनचा वापर केला वगैरे.
झुंजवत ठेवलं. हम्म हम्म हम्म
सिमिलरली हे जे दहशतवादी गट आहेत, हमास हमास केवढा मोठा गट आहे, दोन तीन हजार एक वीस पंचवीस हजारहून त्यांचे जास्त लढवय्ये नव्हते.
हम्म हम्म
किंवा हिजबुल्ला त्यांनी इस्रायलशी लढाई केली ते सुद्धा पन्नास साठ हजारहून जास्त नव्हते.
हम्म हम्म हां.
आणि होतीची संख्या जी आहे, जे दहशतवादी गट आहे ती दोन तीन हजार पण नाहीये. परंतु ते अशा हे नुसते दहशतवादी गट किंवा ज्यांना आपण मिलिशिया म्हणू शकतो, इराण सपोर्टेड, हे इस्रायल सारख्या एका अतिशय ताकदवान असे मिलिटरी ताकदवान देशाला म्हणजे एक आव्हान देत आहेत. आणि याचं कारण काय की त्यांच्याकडे ड्रोन्स आहेत, त्यांच्याकडे मिसाईल्स आहेत आणि त्यांच्याकडे लढण्याची हिंमत आहे. तर त्याच्यामुळे छोटं आणि मोठं असं काही राहिलेलं नाहीये. तर तुमच्याकडे इच्छाशक्ती असेल तर लहान देश सुद्धा मोठ्या देशाला आव्हान देऊ शकतात. आणि एकदा युद्ध सुरू झालं की लगेच दुसऱ्या साईडचे जे मोठे देश असतात ते दुसऱ्या बाजूने जातात. कारण जर एखाद्या देशावरती जर अमेरिकेने हल्ला केला तर अमेरिकेचा शत्रू जो चीन आहे तो दुसऱ्या देशाला इराणला मदत करेल. तर त्याच्यामुळे असं लहान देश विरुद्ध मोठा देश असा काही प्रकारच नाहीये. सगळे सगळे मोठे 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 देश त्यांना जे वाटतं, जे त्याच्यात ज्याच्यात त्यांचं राष्ट्रीय हित आहे ते म्हणजे ते प्रोटेक्ट करण्याचा प्रयत्न करतात. आणि राष्ट्रीय हित कोणाचं काय आहे हे समजणं सुद्धा एक मॅटर ऑफ ओपिनियन आहे. जसं इस्रायलला वाटतं की इराणचे जर आम्ही न्यूक्लिअर बॉम्ब जर बर्बाद केले नाही तर आमच्या एक्झिस्टन्सला खतरा आहे. आणि इराणला वाटतं की जर आम्ही इस्रायलला कायमचं नकाशावरनं हाकललं नाही तर केव्हा ना केव्हा तरी आम्हालाही बर्बाद करतील. तर हे दोघांनाही वाटतं की त्यांच्यावरती दुसरा जो देश आहे मोठा अन्याय करतो आहे. दोघंही अतिशय म्हणजे त्यांची इच्छाशक्ती तीव्र आहे, लढण्याची शक्ती तीव्र आहे. तर लढाई चालेल, त्याला आपण काही करू शकत नाही. आपण नुसतं फक्त विश्लेषण करू शकतो. पण मला वाटतं याच्यात सर्वात जास्त महत्वाचं असं आहे की या आजकालच्या या टर्ब्युलंट वर्ल्डमध्ये आपण म्हणजे आपण म्हणजे इथे भारत म्हणतो, भारत भारताने आपल्या राष्ट्रीय हिताचं रक्षण कसं करायचं याच्यावरती मी जास्त लक्ष केंद्रित करीन. आणि मला वाटतं ते करण्यामध्ये आपल्याला नक्कीच यश मिळत आहे. आता मी माझ्या माझ्या आधी शैलेश देवळकर बोलत बोलत होते आणि ते म्हणत होते की होर्मुझमधून ते सगळ्या जगाला त्रास होईल. मी म्हणतो ते फार चांगली गोष्ट आहे. म्हणजे माझं मत आहे की जर चायनाची जर इकॉनॉमिक ग्रोथ जर कमी झाली तर ते भारताकरता ती एक संधी आहे चायनाबरोबर कॅचअप करायला. आपल्याला लागणारं तेल जे होर्मुझमधून येतं ते फारच कमी आहे. आपलं जे क्रूड बास्केट आहे अतिशय डायव्हर्सिफाईड आहे आणि आपण तेल घेतो ते रशियाकडनं घेतो, अमेरिकेकडनं घेतो, साऊथ अमेरिकेकडनं घेतो, इतरांकडनं घेतो. तर त्याच्यामुळे जर होर्मुझ मधलं जरी तेल अडकलं तरी चीनचं नुकसान होईल, ज्याकरता मला आनंद होतो आहे. आणि आपला जास्त नुकसान होणार नाही त्याच्याकरता सुद्धा मला आनंद होतो आहे. तर म्हणजे आपण जी परिस्थिती डेव्हलप होते त्याच्यावरती त्याच्यावरती आपला काही कंट्रोल नाही. आपण केवळ नुसतं विश्लेषण करू शकतो. तर त्याच्यामध्ये आपण आपल्या राष्ट्रीय हिताचं रक्षण करायला पाहिजे. आणि मला वाटतं आपण आपली या युद्धामध्ये सर्वात मोठं जे आव्हान आपल्याकडे आहे ते म्हणजे इंधन सुरक्षा किंवा एनर्जी सिक्युरिटी किंवा तेल तेलाची सुरक्षा वगैरे. सगळ्या जगामध्ये तेलाच्या किमती वाढतात, भारतात वाढत नाहीये. आणि याच्याकरता अनेक कारण आहे. एक तर गल्फ ऑफ होर्मुझवरती आपण पूर्ण अवलंबून नाहीये. दुसरं, आपण आपल्याकडे पन्नास साठ दिवसाचं तेलाचं रिझर्व्ह आपण ठेवलेलं आहे. तिसरं, आज आपण जगामधली एक सर्वात मोठी शक्ती आहोत की जे कच्च्या तेलाला पेट्रोल, डिझेल आणि गॅसमध्ये कन्व्हर्ट करतो. आपण मोठ्या प्रमाणामध्ये तेल सगळ्या जगाला आयात करतो. तर जर तेलाच्या किमती वाढल्या तर आपल्याला पण फायदा होईल ना.
हं, हं.
वाढू दे की युरोपला पैसे देऊ दे, युरोपचं मला काय करायचं प्रेम.
हं, हं. हां.
मी काही जागतिक स्तरावरती बघणार नाही, जगाला जे करायचं ते त्यांनी त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करावेत.
हं, हं.
मी फक्त भारताच्या दृष्टीने बघेन, कारण जर डिझेल आणि याची जर किंमत वाढली, पेट्रोलची किंमत वाढली, आपण हजारो कोटी रुपयाचे डिझेल आणि पेट्रोल, आपल्याला कल्पना असेल की आपण युरोपला आयात कर निर्यात करतोय सॉरी, तर आपले पैसे मिळतील की आपल्या Indian oil commission I O C असो की काय ज्या पाच सहा कंपन्या ज्या हे करतात, तेल निर्यात करतात, तर ते आपल्याकरता चांगलं आहे.
हां. हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं. हं, हं. बरोबर. हं, हं.
म्हणजे एक लक्षात ठेवा, कुठलीही कुठलाही प्रसंग, कुठलीही गोष्ट कधीच पूर्ण वाईट नसते किंवा पूर्ण चांगली नसते.
हं. हं, हं. हं.
काही ज्या गोष्टी वाईट असतात, काही गोष्टी चांगल्या असतात.
हं. हां.
आपण चांगल्या गोष्टींचा फायदा करून घ्यायला पाहिजे आणि वाईट गोष्टींपासून जे नुकसान होतं ते कमीत कमी करायचा प्रयत्न करायला पाहिजे.
बरोबर आहे. ब्रिगेडियर महाजन सर, धन्यवाद तुम्ही न्यूज एटीन लोकमतशी बोललात त्याबद्दल. तर
या संघर्षाची व्याप्ती वाढणार हे यातनं स्पष्टपणे दिसून येतं.
हं, हं.
याचं कारण असं आहे की इराण अशा पद्धतीने डायरेक्टली युएसच्या कोणत्या मिलिटरी बेसवरती अटॅक करेल अशी शक्यता फार कमी होती.
हां.
याचं कारण असं होतं की इराणची एकूणच आर्थिक परिस्थिती पाहता एकाच वेळेला अमेरिका आणि इस्रायल यांच्याबरोबर संघर्ष ते करतील अशी शक्यता फार कमी होती.
हं, हं, हं. हं, हं.
एक शक्यता अशी होती की इराण पुरस्कृत ज्या काही संघटना आहेत, विशेष करून हुतीसारखी संघटना जी येमेनमध्ये आहे आणि जिला फार मोठं समर्थन हे इराणकडनं असतं, त्याच्या माध्यमातून रेड सी मध्ये काही अमेरिकन ऑइल टँकर्सवरती वगैरे अटॅक केले जाऊ शकतात अशा स्वरूपाची शक्यता होती.
हं, हं. हं, हं.
परंतु डायरेक्टली अमेरिकन मिलिटरी बेसवरती, लक्षात घ्या, अमेरिकेचे वीस मिलिटरी बेसेस हे गल्फमध्ये आहेत आणि त्यातला सगळ्यात मोठा मिलिटरी बेस हा कतारचा मानला जातो आणि त्याच्यावरती जर बॅलिस्टिक मिसाईलचे अटॅक झालेले असतील तर तो अमेरिकेला ओपन चॅलेंज आहे.
हां. हां, हां. हं, हं. हं, हं, हं. हं, हं. बरोबर.
आणि त्याच्यामुळे एक पद्धतीने, कारण आतापर्यंत यांनी राईट टू सेल्फ डिफेन्सच्या आधारावरती इस्रायल आणि अमेरिकेने इराणच्या विरोधामध्ये प्रिएम्प्टिव्ह अटॅक केलेले होते, परंतु जर आता अशा स्वरूपाचा अटॅक झालेला असेल तर ते ओपन इन्व्हिटेशन असेल युद्धाच्या दृष्टिकोनातनं.
हं. हं, हं. हं, हं, हं.
त्यामुळे अमेरिका आपले सगळे मिलिटरी बेसेस ऍक्टिव्हेट करेल जे इराणला घेरण्यासाठी आहे.
हं, हं.
त्याचप्रमाणे अमेरिकेच्या युद्धनौका ज्या ऑलरेडी पर्शियन गल्फमध्ये आणि रेड सी मध्ये आलेल्या आहेत त्या ऍक्टिव्हेट होतील आणि हा संघर्ष आणखी तीव्र होण्याची शक्यता येत्या काळामध्ये नाकारता येत नाही.
हं, हं. हं, हं. पण देवळाणकर सर, याची कल्पना इराणलाही असेल की आपण जर थेट असा हल्ला केला लष्करी तळांवर युएसच्या तर आपल्याला त्याचे परिणाम भोगावे लागतील. मग कोणाच्या बळावर एखादा पाठिंबा मिळतोय का मोठ्या दुसऱ्या एखाद्या महाशक्तीचा इराणला, ज्याच्या बळावर इराणनं अशा पद्धतीनं थेट हल्ला केलेला आहे युएसच्या तळांवर?
नाही, ही शक्यता फार फार कमी आहे. याचं कारण आपण लक्षात घ्या की ऑलरेडी रशिया हा युक्रेन युद्धामध्ये पूर्णपणे ऑक्युपाईड आहे.
हं, हं. हां, हां.
दुसरं, चायना हा इराणमध्ये जरी मोठ्या इन्व्हेस्टमेंट असल्या तरी चायनाचा अमेरिकेबरोबरचा ट्रेड हा सेव्हन हंड्रेड बिलियन डॉलरचा आहे. इस्रायल त्यांचा पार्टनर आहे.
हं, हं. हां हां
चायना पहिल्यापासून याच्यात न्यूट्रल आहे.
हां
दुसरं, इतर इस्लामिक सुन्नी देश जे आहेत, जे अरब कंट्रीज आहेत, ते प्रामुख्याने निषेध करण्याच्या पलीकडे जायला तयार नाहीत, कारण ते सुद्धा इस्रायलला मदत करण्याच्या मनस्थितीमध्ये नाहीयेत.
हम्म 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 हम्म
त्यामुळे हा जो हल्ला आहे हा प्रामुख्याने इराणमधली जी धार्मिक राजवट आहे खामेनींची, यांच्यासाठी हा एक अंतिम संघर्ष आहे.
हम्म हम्म हां हां
त्यांच्या पॉलिटिकल अस्तित्वाचा, राजकीय अस्तित्वाचा हा प्रश्न आहे.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे त्यांना अशा स्वरूपाने प्रत्युत्तर जर दिलं नसतं तर कदाचित इराणची जनता ही त्यांच्या विरोधामध्ये सुद्धा जाऊ शकते, कारण असं असंतोषाचं वातावरण निर्माण होऊ शकतं.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे यातनं हा इराणकडनं केला गेलेला अटॅक असू शकतो.
हम्म
मात्र ही बाब नक्कीच आहे की हा अटॅक कोणी केला, कशा पद्धतीने केला, याही पेक्षा याच्यामुळे येत्या काळामध्ये या संघर्षाची व्याप्ती वाढणार आहे. ऑलरेडी इराणने स्ट्रेट ऑफ हॉर्मुझ वरती बंदी टाकण्याचा किंवा त्याच्यावरती निर्बंध घालण्याचा निर्णय घेतलेला आहे.
हम्म हम्म
त्यामुळे ग्लोबल ऑइल सप्लाय ही डिस्टर्ब होऊ शकते.
हम्म
आणि आता हा जो कन्फ्लिक्ट आहे हा मिडल ईस्टमध्ये जर वाढला गेला तर एकूणच जागतिक अर्थकारणावरती, तेलाच्या राजकारणावरती त्याचे सगळ्याचे गंभीर परिणाम हे होऊ शकतात.
हम्म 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 हम्म. सर, देवळाणकर सर, आणखी एक प्रश्न उपस्थित होतोय की आता एकीकडे इस्रायल सोबत युद्ध सुरू आहे इराणचं आणि दुसरीकडे एक प्रकारे आव्हान, ओपन चॅलेंज युएसला दिलेलं आहे. मग अशामध्ये आता या युद्धाचं पुढचं स्वरूप नेमकं काय असू शकतं आणि इराण मग कितपत तग धरेल या दोन्ही, एकतर महासत्ता आहे युएस यांच्यासमोर?
नाही, आपलं एक साधारणतः शक्यता अशी होती की इराणकडे जे बॅलिस्टिक मिसाईल्स आहेत, लक्षात घ्या की इराणची आर्थिक अवस्था फार चांगली नाहीये.
हम्म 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 हां
इराणवरती दोन हजार अठरा पासून आर्थिक निर्बंध आहेत, त्यामुळे इराणचा आर्थिक विकासाचा दर पण चांगला नाही.
हां
इराणचं तेलाचं उत्पादन हे प्रतिदिवशी तेहतीस लाख बॅरल्स एवढं आहे आणि त्याच्यापैकी फिफ्टी पर्सेंट फक्त चायना विकत घेतो आणि बाकी काही ठिकाणी ते ब्लॅक मार्केटमध्ये विकलं जातं, पाकिस्तान काही प्रमाणात ते विकतही घेतो.
हम्म हम्म हम्म
परंतु याच्या माध्यमातून इराणकडे फार पैसा मिळतो इराणला असा अजिबात नाहीये.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे इराणची आर्थिक परिस्थिती एवढी चांगली नाही. बॅलिस्टिक मिसाईल जे असतात ते अत्यंत कॉस्टली असतात, यांची किंमत मिलियन बिलियन मध्ये असते.
हम्म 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 हम्म
त्यामुळे इराण अशा पद्धतीचे मिसाईल्स कसे अफोर्ड करतो आणि किती काळ कशा आधारावरती राहील हा प्रश्न होता.
हम्म हम्म
त्यामुळे इराण दोन पद्धतीने हा संघर्ष पुढे चालू ठेवील असं वाटत होतं.
हम्म
एक तर हॉर्मुझचा स्ट्रेट जो आहे त्याच्यावर बंदी टाकणं आणि दुसरं इराणच्या पुरस्कृत ज्या आखातामधल्या संघटना आहेत, विशेष करून हुती असेल, हेजबोल्ला असेल किंवा हमास असेल, याच्या माध्यमातून इस्रायलवरती केवळ अटॅक करणं.
हम्म हम्म हम्म
परंतु आज जेव्हा इराणने डायरेक्ट अमेरिकेच्या मिलिटरी बेसवरती अटॅक केलेला आहे तेव्हा हा संघर्ष स्वाभाविकपणे वाढणार आहे.
हम्म
डोनाल्ड ट्रम्पचं एकूणच सगळा स्वभाव बघता आणि ज्या पद्धतीने त्यांनी कोणतंही इंटिमेशन न देता इराणवरती त्यांच्या न्यूक्लिअर साईट्सवरती अटॅक केलेले होते हे पाहता डोनाल्ड ट्रम्प याच्यामध्ये अत्यंत स्ट्रिंजंट ऍक्शन घेण्याची शक्यता येत्या काळामध्ये नाकारता येत नाही.
हं. हं. हं.
त्यामुळे हा संघर्ष वाढेल. अमेरिकेचे मिलिटरी बेसेस ऍक्टिव्हेट केले जातील. अमेरिकेच्या युद्ध नौका ऑलरेडी रेड सी मध्ये आल्यात, पर्शियन गल्फमध्ये येऊन थांबलेल्या आहेत.
हं.
त्यामुळे हा संघर्ष तुम्हाला पुढच्या काही काळामध्ये आणखीनही वाढलेला दिसून येऊ शकतो.
पण देवळाणकर सर, मग जगाला याचे कशा पद्धतीनं परिणाम भोगावे लागू शकतात? कारण एकतर तेलाचा मुद्दा आहे, त्याचबरोबर इतरही कोणकोणत्या गोष्टींवर याचा परिणाम होईल?
बघा, जग खरं तर युद्धाच्या कोणत्याही मानसिकतेमध्ये किंवा तयारीमध्ये नाहीये. कोविडच्या महामारीनंतर फार मोठा फटका हा जागतिक अर्थव्यवस्थेला बसलेला आहे.
हं, हं, हं.
जागतिक आर्थिक विकासाचा दर हा तीन टक्क्याच्या वरती नाहीये. युरोप, अमेरिका, इव्हन चीन देखील कोणत्याही देशाचा आर्थिक विकासाचा दर हा तीन ते चार टक्क्यांच्या वरती नाहीये.
हं, हं.
महागाई प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढली. या दुष्काळात तेरावा महिना म्हणून रशिया युक्रेन संघर्ष हा झाल्याचं दिसून येत आहे आणि यानंतर आता पुन्हा हा संघर्ष आहे.
हं, हं, हं.
याचा सगळ्यात महत्त्वाचा परिणाम जो होण्याची शक्यता आहे, ऑलरेडी तेलाच्या किमती ह्या जागतिक बाजारपेठेमध्ये वाढायला लागलेल्या आहेत.
हं. हं.
ज्या वेळेला तेरा जूनला इस्रायलनी इराणवरती अटॅक केला तेव्हा जागतिक बाजारपेठेमध्ये तेलाच्या किमती प्रति बॅरल अडुसष्ट डॉलर होत्या, ज्या आता वाढून एकोणऐंशी डॉलर प्रति बॅरल झालेल्या आहेत.
हं. हं, हं, हं.
आणि जर हॉर्मुझचा खाडीचा बंदी टाकण्याचा निर्णय इराणकडनं घेतला किंवा त्याची नाकेबंदी करण्यात आली तर तेलाच्या किमती ह्या शंभर डॉलर प्रति बॅरलपर्यंत जाऊ शकतात.
हं. हं, हं.
तेलाचा पुरवठा विस्कळीत होऊ शकतो.
हं, हं, हं.
लक्षात घ्या, हार्मुझमधनं महत्वाचं म्हणजे युरोपला तेल पुरवलं जातं.
हं. हं, हं, हं.
चायनाला, चायनाचा almost eighty percent oil supply हा हॉर्मुझमधनं होतो.
हं, हं. हां.
त्यामुळे चायना अफेक्ट होईल, युरोपियन कंट्रीज अफेक्ट होतील, इंडिया पण काही प्रमाणामध्ये अफेक्ट होऊ शकतो.
हं, हं. हं.
त्यामुळे ह्या सगळ्यांचे परिणाम जागतिक अर्थकारणावरती होऊ शकतात.
हां, हां.
आणि याचा आणखीन एक महत्वाचा परिणाम जो आपल्याला अमेरिका जर ओव्हर ऑक्युपाईड झाला गल्फमध्ये तर चायना एशिया पॅसिफिकमध्ये त्याचा फायदा घेऊ शकतो आपले पाय पसरण्यासाठी.
बरोबर. हं, हं. हं. हं, हं, हं. हं, हं. बरोबर आहे. देवळाणकर सर, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. यानंतर.